मंद्रुप येथे पत्रकार दिन साजरा. दक्षिण सोलापूर तालुका पत्रकार संघाच्या वतीने आद्य पत्रकार तथा दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मदिनी त्यांना अभिवादन करून आर के फाउंडेशनच्या संपर्क कार्यालयात पत्रकार दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते तथा आर के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष मोतीलाल राठोड यांनी प्रतिमेचे पूजन केले. यावेळी तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष आमसिद्ध वनकोरे, माजी अध्यक्ष अमोकसिद्ध मुंजे, राजकुमार वारे, आनंद बिराजदार, येळेगावचे सरपंच संजय लोणारी, नितीन वारे, अमोकसिद्ध लांडगे, महेश पवार, बिसलसिद्ध काळे, शिवराज मुगळे, महासिद्ध साळवे, सेवानिवृत्त आरोग्य सहाय्यक ढाकू चव्हाण, रामलाल तिवारी आदी उपस्थित होते.